2-3 दिवसामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अजून काही धक्कादायक अशा घटना घडल्या. एका मुलाला आणि त्याच्या आईला दोघांचं अपहरण करून अमानुषपणे मारहाण देखील करण्यात आली. पाठीला सगळे मारहाण केलेले व्रण आपण पाहिलेलेच आहेत. आणि एका मुलाचं सुद्धा अपहरण केलेला तो शिक्षक, त्याला सुद्धा पकडण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये घटना वारंवार रोज ना रोज एक ना एक काहीतरी क्राईम घटना आपल्याला पाहायला मिळते. जेव्हापासून संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण घडलं तेव्हापासून बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा घटना घडतच आहेत आणि यामागे मुद्दामहून केलं जातंय का खरंच? इथून मागे जर घटना अशा घडल्याच असत्या तर त्या सुद्धा समोर आलेच असत्या, परंतु संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण घडलं आणि तिथून पुढे बीड जिल्ह्यातील घटना ह्या समोर यायला सुरू झाल्या. संपूर्ण भारत देशामध्ये, जगामध्ये प्रत्येक ठिकाणी अशा घटना घडत असतात, परंतु मीडियाला सुद्धा फक्त बीड जिल्ह्यातीलच घटना दिसत आहेत का काय असा सुद्धा प्रश्न नेटकरी करत आहेत. आता यावरूनच एक नवीन वाद आता समोर झालाय. आज बीड जिल्ह्यातील प्रकरणावरती, संतोष अण्णा देशमुख या प्रकरणावरती आणि या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांच्यावरती आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे धनंजय मुंडे साहेब यांनी राजीनामा तर दिला आणि निकटवर्तीय वाल्मिक कराड आहेत म्हणून धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला आणि तो राजीनामा घेण्यात देखील आला. ही संपूर्ण काही घटना आपल्याला माहिती आहे, परत परत आपल्याला ते घ्यायचं नाही. जो मेन मुद्दा आहे <clears throat> तो मुद्दा आपल्याला आज जाणून घ्यायचा आहे, जो की तुम्हाला माहिती होणं खूप गरजेचं आहे. यामध्ये समाजाची खूप मोठी दिशाभूल करण्यात येत आहे हे विसरू नका, कारण यामध्ये जनतेला, समाजाला वेड्यात काढण्याचं काम हे कोणीही समोर येतं आणि काहीतरी बरळून जातं दोन शब्द आणि समाजाला मूर्खात काढलं जातं. दोन शब्द बोलतो आणि ते 2 दिवस त्या दोन शब्दावरती बातमी चालली जाते. आता जो निलंबित केलेला जो अधिकारी रणजित कासले, जोपर्यंत तो ड्युटीवरती होता, जोपर्यंत सायबर क्राईमच्या डिपार्टमेंटमध्ये होता, त्याला बीड जिल्ह्यातीलच ड्युटी होती, जी की सायबर क्राईम असते, जी की अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करतात, काहीतरी समाजामध्ये अशांतता पसरल असे जे कोणी पोस्ट करतात अशांवरती रोख कायद्याची पकड बसावी म्हणून काम करणारा हा अधिकारी रणजित कासले, याचं एका प्रकरणामध्ये यांना निलंबित करण्यात आलं, रणजित कासलेंना. परंतु आता जे काही ते आरोप करत आहेत ते खूप मोठा गंभीर आरोप करत आहेत आणि याच आरोपावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ते एकच वाक्य संपूर्ण महाराष्ट्राला चल अचल करून सोडलंय. ते वाक्य कोणतं? रणजित कासले यांनी केलेल्या स्टेटमेंटनुसार आणि यांनी दिलेल्या त्या व्हिडिओनुसार त्यांनी एक आता सेपरेट अकाउंटवरती त्यांचे गौप्यस्फोट करताना व्हिडिओ सोडत असताना आपण पाहतोय आणि त्यांनी हे वक्तव्य केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच वक्तव्यावरती उद्धव ठाकरे साहेब पक्षाचे संजय राऊत नेत्यांनी सुद्धा, राऊत साहेबांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं की रणजित कासलेंनी केलेल्या स्टेटमेंटवरती चौकशी व्हायला पाहिजे, त्यांनी केलेला आरोप हा खराच आहे का याची सुद्धा चौकशी केली पाहिजे असं संजय राऊत यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. रणजित कासले यांनी दिलेलं स्टेटमेंट आणि केलेला गंभीर आरोप असा आहे की धनंजय मुंडे साहेब यांनाच वाल्मिक कराड नको होता. वाल्मिक कराडकडून जेवढं काम करून घ्यायचं होतं तेवढं काम करून घेतलं. आता वाल्मिक कराडच धनंजय मुंडे साहेब यांना नको होता म्हणून धनंजय मुंडे साहेब यांनीच एन्काउंटरची सुपारी दिली. कोणाला संपवण्यासाठी? वाल्मिक कराडला संपवण्यासाठी. आणि पैसे किती देतो म्हणले, रिव्हॉल्व्हरमध्ये लोडिंग करून ठेवा गोळ्या, हे सर्व काही आरोप केलेले कासलेंचे आपण पाहिलेलेच आहेत. आता हे आरोप खरंच आहेत का बिनबुडाचे आरोप आहेत याची चौकशी अथवा त्याला पकडल्यानंतरच सर्व काही आता हा खुलासा होईल. ज्या वेळेला आपण कोणावरती आरोप करत असतो त्यावेळेला तो नुसता आरोप नसतो, तर त्या आरोपामागे संपूर्ण पार्श्वभूमी असते, समाज असतो, पत्रकार बांधव, मीडिया, नेते मंडळी, कोणाचं करिअर असतं, कोणाची इज्जत असते. तर हे जीवघेणे स्टेटमेंट असतात. एखादं स्टेटमेंट सरळ करत असताना तुम्ही त्यामागे काहीतरी पुरावा असणं खूप गरजेचं आहे. जर पुरावा नसेल तर या आरोपावरून बरंचसं काही जनजीवन विस्कळीत होऊ शकतं, वादविवाद पेटू शकतात, कायदा सुव्यवस्थेला प्रश्न निर्माण होऊ शकतात. हे कुठेतरी आळा बसायला पाहिजे, परंतु तसं दिसत नाही आपल्याला. हे कुठेतरी आपल्याला समाजामध्ये वाद निर्माण होताना दिसतो. आता धनंजय मुंडे साहेब यांना वाल्मिक कराड संपवायचा आहे असा गंभीर आरोप रणजित कासलेंनी केला आणि रणजित कासलेंवरतीच अशा गंभीर वक्तव्यामुळे, स्टेटमेंटमुळे आणि बरेचसे काही त्यांनी खुलासे केले. गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरती सुद्धा त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. बरेचसे काही चुकीचे शब्द सुद्धा वापरलेले आहेत, ते शब्द आपण वापरू शकत नाहीत, कारण जे काही समोर आपल्याला परिस्थिती मांडायची असते त्यावरती पुरावा पाहिजे आपल्याला. बिना पुराव्याचं स्टेटमेंट करणं हे खूप चुकीचं आहे. आणि रणजित कासलेंनी जे काही स्टेटमेंट दिलेले आहेत, आता जे स्टेटमेंट दिलं आहे, ज्या वेळेला निलंबित केलं तिथून पुढे त्यांनी खुलासे करायला सुरुवात केली. डिपार्टमेंटमध्ये असेल, त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये असेल, पोलीस कर्मचारी असतील, नेते मंडळी असेल, ह्यांचे खुलासे करायला सुरुवात त्यांनी कधी केली? ज्या वेळेला त्यांना निलंबित करण्यात आलं. मग ज्या वेळेला ते सत्तेत होते, इमानदार होते, आपल्या ड्युटीविषयी प्रॉम्प्ट होते, तर आपली भूमिका सत्याच्या लढ्याने न्यायाच्या बाजूने लढत असताना जरी तुम्ही ड्युटीवर असाल तर त्यावेळेला तुम्ही का धाडस केलं नाही अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी? तुम्हाला आताच वाचा कशी फुटली ज्या वेळेला तुम्हाला तुमचं निलंबन करण्यात आलं? तर यावरती सुद्धा अनेक प्रश्न आपल्याला निर्माण होऊ शकतात.
ज्या वेळेला चांगली परिस्थिती असते त्यावेळेला न्यायाच्या बाजूने आपण का उभे राहत नाहीत? ज्या वेळेला आपल्यावर अन्याय होतो त्यावेळेला आपण सर्वांची पोलखोल करायला सुरुवात करतो. यावरती विचार करणं खूप मोठा प्रश्न आहे हा सुद्धा. आणि ही प्रामाणिक भूमिका आहे. जनतेच्या मनातील उद्भवणारे हे प्रश्न आपल्या चॅनलवर घेत असतो. आता यामध्ये कोणाची बाजू मांडणं किंवा न मांडणं, व्यक्तिगत कोणाची बाजू घेणं हे न्यूज तडका फडकी चॅनलचं काम मुळीच नाही. जनतेच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण होत असतात, सध्या आता वादळ पेटलेलं आहे सोशल मीडियावरती, जो कोणी येतो दोन शब्द बोलतो, हा त्याच्याविषयी बोलतो, तो ह्याच्याविषयी बोलतो आणि बघणारी आपण असतोच, आपल्या डोक्याचं सगळं दही करून टाकतात. ही सत्य परिस्थिती. त्यामुळे जे सत्य आहे ते सत्यच आहे. रणजित कासलेंनी निलंबित त्यांना ड्युटीवरून केल्याच्या नंतर त्यांनी खुलासे तयार करायला सुरुवात केली. मग ज्या वेळेला सत्यच होते त्यावेळेला खुलासे त्यांनी का केले नाहीत, का आवाज उठवला नाही, हा एक खूप मोठा प्रश्न आहेच की समोर. तर सध्या धनंजय देशमुख, वैभवी देशमुख सरपंचाची मुलगी आणि बंधू आहेत. संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यामध्ये जे आरोपी आहेत आता जेलबंद, त्यांच्यावर चार्जशीट दाखल करण्यात आलेलंच आहे. मला यातून निर्दोष मुक्तता करण्यात यावी म्हणून वाल्मिक कराड यांनी सुद्धा अर्ज दाखल केलेला आहे. तो 24 तारखेला सर्व काही समोर खुलासा येईल. कोर्ट यावरती, या अर्जावरती, निर्दोष अर्जावरती नेमकं या मागणीवरती कोर्ट काय निकाल देतं हे देखील आपल्याला 24 तारखेला पाहायला मिळेल. यावरती सुनावणी देखील होणार आहे. या खटल्याची सुनावणी देखील तिसरी सुनावणी 24 तारखेला म्हणजेच येणाऱ्या 24 एप्रिलला होणार आहे. यावरतीच कोर्ट काय निकाल देतं, SIT, CID काय आता पुरावे सादर करतो वाल्मिक कराड यांच्याविषयी हे सुद्धा पाहायला मिळेल. जर पुरावे सादर नाही केले तर वाल्मिक अण्णा कराड हे सुटण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. बाकी काहीही असो, कोर्ट, न्यायालय, प्रूफ, पुरावा हाच त्यांचा तो न्याय अन्यायाविरुद्धचा लढा असतो. तुमची भावनिकता, सहानुभूती ग्राह्य धरलं जात नाही, तिथे पुरावा लागतो. तर आता जी काही डिमांड केलेली आहे त्यावरती नक्कीच येणाऱ्या 24 तारखेला आपल्याला समजेल. आणि बऱ्याचशा जणांनी हीच भूमिका मांडलेली आपण पाहिलेली आहे. तर बघू आपण कासल्याने केलेल्या आरोपामध्ये कितपत सत्यता आहे, कितपत खात्रीशीर त्यांचा दावा आहे. आणि त्यांनी पोलिसांना देखील चॅलेंज केलेलं आहे, मला पकडून दाखवा, रोज मी 2 राज्य बदलणार आहे, रोज 2 गाड्या चेंज करणार आहे, रोज 2 सिम चेंज करणार आहे, मी त्या सायबर क्राईममध्ये राहिलेला आहे, पोलिसांनी मला पकडून दाखवावं, असं ओपन चॅलेंज रणजित कासलेंनी कायदा सुव्यवस्थेला दिलेलं आहे. जर हे आरोप खरेच असतील तर तुम्ही फरार का होताय? रणजित कासलेंना हा थेट प्रश्न निर्माण. जर दोषी नाही तर तुम्ही फरार का होताय, का पळून जाताय? या ना समोर, प्रूफ द्या ना. हे बरेचसे काही भ्रम संभ्रम निर्माण करणारे प्रश्न समोर आहेत. या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. मी मांडलेले प्रश्न तुमच्या मनामध्ये होते का नाही हे देखील कमेंटमध्ये सांगा. या घटनेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. न्यूज तडका फडकी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.